Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
छत्रपती महिला ग्रामसंघ विचुंबे पनवेल या दुकानाचे उद्घाटन प्रभाग समन्वित मंगेश महाडिक व सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी मान्यवर गुरुनाथ म्हात्रे, किशोर सुरते, ओमकार पाटील, प्रशांत पाटील, विश्वनाथ सुरते, विभूती सुरते, ग्रामपंचायत सदस्य प्रगती गोंधळी आदी उपस्थित होते. छत्रपती महिला ग्रामसंघ महिला सक्षमीकरणासाठी काम करत असून महिलांनी बनवलेले विविध वस्तू, खाद्यपदार्थ, यामध्ये गणपती व इतर पूजेसाठी लागणारे साहित्य, कापडी बॅग, ज्वेलरी, दिवाळी फराळ, आगरी व मालवणी पद्धतीच्या ऑर्डर स्वीकारल्या जाणार आहेत. तरी यासाठी संपर्क करा 8425802039, दुसरा नंबर 7303344697. पत्ता श्री दत्तात्रय पार्क, विचुंबे. यावेळी छत्रपती महिला ग्रामसंघ विचुंबेच्या महिला रंजना सुरते, जान्हवी पवार, सोनाली कांबळे, सोनाली स्वाती सालेकर, रुपाली पवार, निर्मिती गवस, अचला चव्हाण, मानसी सकपाळ, कविता बाविस्कर, खिल्लेश्वरी, स्वप्ना साखरे, प्रमिला म्हात्रे, दक्षता म्हात्रे आदी उपस्थित होत्या.
सर्वप्रथम आज आपण छत्रपती ग्राम संघाद्वारे आज मला वाटतंय सरांनी सांगितलं की महाराष्ट्रातला असेल किंवा रायगडमधला असेल आणि विचुंब्यामध्ये हा स्टॉल खास करून ज्याला महिलांनी योगदान दिलेलं आहे. आमच्या विचुंबे ग्रामपंचायतच्या माजी सदस्य माई म्हात्रे म्हणजे प्रमिला म्हात्रे यांच्या पुढाकाराने विचुंब्यामध्ये जो ग्रामसंघ स्थापन झालेला आहे त्याच्यामध्ये 40 बचत गट आहेत. त्यातल्याच काही महिलांनी आज आपल्याला सर्वांना म्हणजे इथं राहणाऱ्या विचुंबे, देवद, उसरली आजूबाजूच्या परिसरातील लोकांना योग्य दरात इथं वस्तू मिळतील, त्या सदरच्या वस्तू आपण खरेदी करून महिलांना आपण प्रोत्साहन द्यावा असं मी सर्वांना आव्हान करेल. आणि महिलांनी जो आता पुढाकार घेतलेला आहे याच्यामध्ये त्यांना लागणारं सहकार्य मी विचुंबे ग्रामपंचायती वतीने अवेलेबल करत असतो आणि पुढे पण करू, जेणेकरून महिलांचे हात सक्षमीकरण होतील. मागील वेळेस पण आम्ही काही प्रशिक्षणं दिले, त्याच्या पुढे सुद्धा प्रशिक्षण देऊ आणि लागणारी मदतसुद्धा त्यांना आम्ही करणार आहोत. त्याच्यामुळे हा जो त्यांनी आज दुकान चांगल्या आशेने का बाबा जेणेकरून याच्यामध्ये असणाऱ्या ज्या काही वस्तू आहेत म्हणजे आपले पिशव्या असतील, गणपतीच्या सणासाठी लागणाऱ्या वस्तू असतील, पुढे येणारे गणपती आहे, दिवाळी आहेत, आपले जे जे सण आहेत त्या सणांसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू खाद्यपदार्थ असतील ते येथे राहणाऱ्या परिसरातील सर्व लोकांनी खरेदी करावे असं मी आपल्या सर्व महिलांच्या वतीने इथं राहणाऱ्या सर्व नागरिकांना आवाहन करतो.
नमस्कार, माझं नाव स्वप्ना समीर साखरे. मी ॲज अ CRP म्हणून या विचुंबे गावामध्ये काम करते आहे. उमेद अभियानाअंतर्गत आपण जे बचत गट बनवले आहेत, पण आपल्या विचुंबे गावामध्ये. तर आपल्या गावामध्ये जवळपास 40 बचत गट आहेत. त्यातले जे 40 बचत गटामधून आपण एक ग्रामसंघ तयार केलेला आहे. त्याचं नाव आहे छत्रपती महिला ग्रामसंघ विचुंबे पनवेल. तर ह्या महिला ग्रामसंघामध्ये बऱ्याच ज्या महिला आहेत त्या आपल्या ज्या कलाकृतीने काही वस्तू त्यांनी बनवल्या आहेत. आपण प्रत्येक सणाला वेगवेगळ्या डिझाईन अशा वस्तू बनवतो. त्यामध्ये आता आपला जो गणपती सण आहे त्याच्यामध्ये महिलांनी आपल्या हाताने बनवलेल्या पिशव्या आहेत, कापडी पिशव्या आहेत, तसेच जास्वंदीचे फूल, घुंगरू कडी, देवाला लागणाऱ्या मोत्यांच्या कंठी आणि बरेचसे जे गणपतीला यूज होणारे जे प्रोडक्ट आहेत ते आपण इथे लावलेले आहेत. तर आम्हाला अशी आशा आहे की सर्वांनी आपल्या ज्या विचुंबे गावामध्ये जेवढ्या महिला किंवा जेवढे सदस्य राहतात त्यांनी सर्वांनी आमच्या या छत्रपती महिला ग्रामसंघ जो आपला जो शॉप आहे त्याला सर्वांनी भेट द्यावा. आमचा पत्ता आहे छत्रपती महिला ग्रामसंघ विचुंबे, दत्तात्रय पार्क, लाईफ केअर हॉस्पिटलच्या समोरच्या साईडला, विचुंबे पनवेल. धन्यवाद.
सर्वप्रथम नमस्कार. छत्रपती महिला ग्राम संघ विचुंबे एक नाविन्यपूर्ण उपक्रम आपल्या महाराष्ट्रामध्ये पनवेल तालुक्यामध्ये विचुंबे गावात होत आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे. महिलांच्या हातातून चूल आणि मूल न राहता याच्या व्यतिरिक्त अजून भविष्यात पुढे भरपूर होणार आहे. तर छत्रपती महिला ग्राम संघ विचुंबे ह्या नावाने आपल्या गावामध्ये जे स्टॉल चाललंय, म्हणजे गणपती सणाच्या उद्देशाने गणपती आता पुढे येतातच आहेत, 4 दिवस राहिलेत, जेणेकरून खरेदी करायची आहे, पण जे महिलांना पण त्याचा हातभार कुठेतरी लागेल या उद्देशाने जास्तीत जास्त छत्रपती महिला ग्राम संघाचे आता ज्या काही ऍक्टिव्हिटी आपल्या याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत शॉपमध्ये, ते जास्तीत जास्त आपण विक्री होईल या दृष्टीने आपल्याला प्रयत्न आहे. हे एक सुवर्ण संधी आहे, म्हणजे पहिलाच पाऊल टाकलेलं आहे, तर जास्तीत जास्त ग्राहकांनी याच्यासाठी खरेदी करावी, जेणेकरून आमच्या ताईंच्या हाताला हातभार लागेल. धन्यवाद.